न्यू स्वराज्य ग्रुप गणपती उत्सव मंडळ चिंचणी यांच्या वतीनं चिंचणी इथं श्री गणेशा आरोग्याचा मोफत व निशुल्क आरोग्य शिबीर संपन्न. मुख्यमंत्री सचिवालय, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या समन्वयानं आयोजित केलेल्या श्री गणेशा आरोग्याचा मोफत आरोग्य शिबिराचा शुभारंभ Parvati new life multispeciality hospital तासगावचे doctor प्रेरणा नांद्रेकर व प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचणी यांच्या सहकार्यानं न्यू स्वराज्य ग्रुपने आरोग्य शिबिर आयोजित केलं. आरोग्य शिबिराचा उद्देश स्थानिक जनता आरोग्य सेवा मिळवण्यासाठी सहज उपलब्ध व्हावी अशी गरज भागवणे हा होता. आरोग्य शिबिरात प्राथमिक आरोग्य तपासणी, औषधांची वाटणी तसेच विविध विशेष तज्ज्ञांकडून आरोग्य तपासण्या मोफत करण्यात आल्या. पार्वती न्यू लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टर्सनी तज्ज्ञ सल्ला व उपचारांची व्यवस्था केली. प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचणीचे समन्वयक व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तेजस्विनी दुधाळ, डॉक्टर प्रेरणा नांद्रेकर यांनीही शिबिरातील कार्यवाहीवर लक्ष ठेवून रुग्णांना योग्य मार्गदर्शन केलं. न्यू स्वराज्य ग्रुपचे अध्यक्ष श्री किरण माने म्हणाले, आम्ही सदैव सामाजिक आरोग्य सुधारण्याच्या दिशेनं काम करत आलोय. श्री गणेश आरोग्याचा मोफत आरोग्य शिबिरामुळे स्थानिक नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळेल आणि आरोग्यदायी जीवनशैलीकडे त्यांचं मार्गदर्शन होईल. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांनी सांगितलं, ग्रामीण भागात आरोग्याचा अभाव ठरतो. अशा मोफत शिबिरामुळे रुग्णांना लवकर उपचार मिळतील आणि गंभीर आजार होण्याची शक्यता कमी होईल. या आरोग्य शिबिराद्वारे अनेक आजारांची वेळेत ओळख होऊन त्यावर तात्काळ प्रतिबंधात्मक उपाययोजना करता येतील, ज्यामुळे आरोग्य व्यवस्थेवर होणारा भार कमी होण्यास मदत होईल. तसेच जनजागृती वाढेल व आरोग्याबाबत साक्षरता सुधारेल. हे देखील या शिबिराचा सकारात्मक परिणाम मानला जातो. आरोग्य शिबिरात सहभागी झालेल्या नागरिकांनी सेवांबाबत समाधान व्यक्त केलं. अधिक असे उपक्रम ग्रामीण भागात होण्याची गरज आहे. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे सरपंच श्री सदाशिव माळी, उपसरपंच श्री भागवत जाधव, ग्रामपंचायत सदस्य पंढरी पाटील तसेच चिंचणी विकास कार्यकारी सोसायटीचे संचालक मोहन पाटील, सुरेश राजमाने तसेच न्यू स्वराज्य ग्रुप चिंचणीचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.